Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी फिफ्टी काही लेवल्स कुठे ब्रेकआउट होऊ शकतो, ब्रेकडाऊन होऊ शकतो. चला तर माझ्यासमोर आहे बँक निफ्टी. आपण पंधरा मिनिटावर घेऊया चार्टला. तर पंधरा मिनिटावर असं कळतं आहे, ठीक आहे, पंधरा मिनिटावर आपल्याला असं दिसतंय की हा जो आहे हा एक मोठा रेजिस्टन्स झालेला आहे fifty one thousand eight zero four, ठीक आहे. आणि खाली हा जो आहे fifty one thousand two zero eight हा सपोर्ट झालेला आहे. जर आपण वरती अजून बघूयात तर जर fifty one thousand nine thirty nine म्हणजे फिफ्टी टू थाउजंड हा आपला खूप मोठा रेजिस्टन्स आहे. आणि जर आत्ता जर आपण डावजोन्स मार्केट पाहू शकाल तर ते खूप वरती गेलेलं आहे, म्हणजे पॉझिटिव्ह असं मार्केट चालू आहे. तर त्याचा विचार करता आपण जर ह्या मार्केटमध्ये बघितलं तर आपलं जर fifty one thousand seven ninety six म्हणजे fifty one thousand eight hundred जर ब्रेक केला तर आपलं पुढील target fifty one thousand nine thirty nine ही ब्रेक होईल आणि फिफ्टी टू थाउजंड येऊ शकतं. खाली जर आपण बघाल तर हा पूर्ण जो आहे हा एरिया हा एरिया आपल्याला सपोर्ट म्हणून ॲक्ट होतोय. हा एरिया सध्या आज खूप मार्केट या एरियाच्या खाली जायचा प्रयत्न करत होतं fifty one thousand five eighty five, पण खूप मोठा स्ट्रॉंग असा सपोर्ट ह्याला मिळत होता आणि त्यामुळे मार्केटने सपोर्ट छान छान घेत घेत इथेच मार्केटने क्लोज केलेला आहे. आता हा जर उद्या आपण दोन कंडिशन घेऊया, जर direct fifty one thousand eight हंड्रेडच्या वरतीच ओपन झालं तर ज्यांनी मार्केटला शॉर्ट केलं तर ते माणसं कदाचित आपलं प्रॉफिट बुक करतील आणि मग मार्केट परत वरती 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 जाऊ शकतं. ठीक आहे. जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं जवळपास, ठीक आहे, सध्या fifty one thousand seven zero नाईनच्या जवळपास ओपन झालं तर मार्केट आपल्याला मग बघावं लागेल की Prizeaction काय होते. आणि जर समजा मार्केटने इथे मार्केट इथे कुठेतरी ओपन झालं म्हणजे आपण ह्याच्या ह्याच्याजवळ म्हणजे थोडासा डाऊन डायरेक्ट ओपन झालं तर मग परत हा रेजिस्टन्स होऊ शकतो, कारण की हा सपोर्ट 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 म्हणून ॲक्ट होतोय आणि तो रेजिस्टन्स होऊन परत मार्केट खाली येऊ शकतो. ठीक आहे. हे आहे आपण निफ्टी बँकच्या काही लेवल्स. आपण निफ्टी फिफ्टीकडे गेले जाऊन बघूयात.
निफ्टी फिफ्टी निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर निफ्टी फिफ्टी आज छान असं कन्सोलिडेशन करत होता. खूप डाऊन मुवमेंट, डाऊन साईडवरून त्यांनी मुवमेंट दिलेली आहे आणि वरती हा आपला पुन्हा तोच आहे twenty three thousand six forty six fifty one resistance आहे. आणि जर छोट्यातला छोटा रेजिस्टन्स म्हणजे हा वाला हा रेजिस्टन्स मार्केट आता सध्या होल्ड करून बसला आहे twenty three thousand five fifty seven. जर twenty three thousand five fifty सेवनला break केलं तर market twenty three thousand six fifty वनपर्यंत किंवा त्याच्या आधी एक लेवल आहे त्या लेवलला आपण बघूयात इथपर्यंत जाऊ शकतो, ह्या लेवलपर्यंत almost twenty three thousand six one वनपर्यंत जाऊ शकतो. ठीक, आता पुन्हा आपण इथं तीन सिनारिओ बघूया. जर जर डायरेक्ट गॅप अप झाला इथूनच तर मग मार्केट कदाचित तो गॅप फिल करेल, गॅप फिल करून पुन्हा मार्केट खाली येऊ शकतं. म्हणजे उद्या जर डायरेक्ट इथंच ओपन झाला तर मार्केट थोडं खाली येईल, परत हा सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाऊ शकतो. आणि जर direct market twenty three thousand six fifty वनच्या वरतीच ओपन झालं तर मग आपल्याला तिथे आपल्याला पुन्हा Prizeaction बघावी लागणार. आणि जर मार्केट ह्याच्या खाली म्हणजे ही जी आहे support twenty three thousand five हंड्रेडच्या खाली इथपर इथं कुठेतरी ओपन झालं तर पुन्हा माझ्या मते मार्केट सपोर्ट घेऊ शकतं आणि तिथून पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो काही ब्रेकआउट स्टॉक मिळालेले आहेत. मार्केट खूप छान असं वरती जात आहे आणि त्यामध्ये एक वॉकहार्ट फार्मा हा छान असा दिसतोय. बघा, आपण डेली टाईम फ्रेमवर जरी बघितलं वरून एक ट्रेंड लाईन होती जी अगोदरची सुद्धा ट्रेंड लाईन ब्रेक केली आणि आता ही जी ट्रेंड लाईन आहे छोटीशी ट्रेंड लाईन ब्रेक मार्केट मार्केटने ब्रेक केलेली आहे. फाय नाईंटी हा सध्या मार्केटचा रेजिस्टन्स बनलेला आहे. म्हणजे सिक्स हंड्रेड फाय हंड्रेड अशा काही राऊंड लेवल असतात मार्केटचा रेजिस्टन्स सपोर्ट म्हणून ॲक्ट म्हणून ॲक्ट होतात बनतात. जर मार्केट उद्या हे इथे फाय नाईंटी एट म्हणजे सिक्स हंड्रेड जर ब्रेक केला तर आपलं मिनिमम टार्गेट आहे इथपर्यंत सिक्स वन थ्री आणि त्यानंतर जर ब्रेक अजून त्याच्यावरती गेला तर मग सिक्स ट्वेंटी एटपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो एक हा फाय नाईंटीचा एक छोटासा आहे, त्याची प्राईस फार कमी आहे, सायबर टेक म्हणून. तर सायबर टेककडे बघितल्यावर बघा हा एक वरूनच सेम पुन्हा रेजिस्टन्स म्हणून आला होता. जी जी येलो ट्रेंड लाईन आहे ही वरून अशी ट्रेंड लाईन ब्रेक केली आणि त्यानंतरनं हा जो म्हणजे मार्केट खाली येत असताना लोअर लो बनवत होता, आता वरती जात असताना माय मार्केट हायर हाय बनवत आहे. म्हणजे इथे बघा खूप छान असा व्हॉल्यूम पण झालेला आहे डेली टाईम फ्रेमवर बघितलं तर. जर वन सेवन्टी वनच्या वरती म्हणजे हा जो आहे ही जी रेजिस्टन्स आहे आपण ड्रॉ करूया लाईन, जर त्याच्यावरती चालला म्हणजे ऑलमोस्ट वन सेवन्टी सिक्सच्या वरती चालला तर आपल्याला टू झिरो सेवनपर्यंत टार्गेट मिळू शकतो. आणि आपलं प्रेडिक्शन चुकीचं कधी होणार, जेव्हा तो ह्याच्या खाली या लागला म्हणजे ऑलमोस्ट वन फिफ्टीच्या खाली या लागला तर आपलं प्रेडिक्शन चुकीचं होणार. कारण इथून पुन्हा ही जी येलो लाईन आहे ह्या येलो लाईनच्या खालीच या लागला म्हणजे आपण चुकीचं ठरलो आहोत. जर मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड करायचं असेल तर इथं बघून ह्याच्या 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 अभ्यासानुसार जर आपण विचार करू तर वन एटीच्या वरती आपल्याला छान असा ट्रेड मिळेल, तो दोनशे सातपर्यंत जाईल आणि दोनशे सातला ब्रेक केलं तर मग पुन्हा वरचं टार्गेट मिळू शकतं. पण सध्या आपल्याकडे जर इथे बघितलं तर वन फिफ्टीच्या खाली गेलं तर आपण चुकीचे ठरू आणि मग आपल्याला तिथून एक्झिट व्हावं लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर एक आहे कजारिया सिरॅमिक्स, सेम असाच आपल्याला दिसलेला आहे. कजारिया सिरॅमिक्सकडे बघितल्यावर बघा लक्षात येतं, वरून एक ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे, ठीक, आणि ती ट्रेंड लाईन याने ब्रेक केली. पुन्हा आता मार्केटने बघा इथं सेम छान असा व्हॉल्यूम कॅन्डल बनवलेली आहे. जर मार्केट वन थर्टी नाईन म्हणजे जर उद्या समजा मार्केटने स्वतःचाच हाय ब्रेक केला, म्हणजे स्वतःचा हाय म्हणजे किती आहे आता वन फोर वन वन, जर one four one one break केला तर मार्केट आपल्याला वन फोर फोर सेवन आणि त्यानंतर परत वन फाय वन नाईन इथपर्यंत टार्गेट देऊ शकतो. पुन्हा इथे आपण जर चुकीचे ठरलो तर कसे ठरणार, जर ही जी ट्रेंड लाईन आहे वन थ्री थ्री फाय ह्याच्या खाली जर आलं वन थ्री टू सिक्स वगैरे ह्याच्या खाली आलं तर आपण चुकीचे ठरू, मग आपण इथून मार्केटमध्ये आउट होऊ. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.